नमस्कार आपण पाहत अहिलानगर जिल्ह्यात बनावट नोटा चलनात आणण्याचा प्रयत्न करणाऱ्या तिघांच्या रॅकेटचा राहुरी पोलिसांनी पर्दाफाश केलाय या प्रकरणातील मुख्य सूत्रधार हा सोलापूर जिल्ह्यातील असल्याचं निष्पन्न झालंय त्याच्या येथील छापखान्यावर पोलिसांनी छापा टाकून तब्बल सासष्ट लाखांच्या बनावट नोटा आणि इतर साहित्य असा सत्तर लाखांचा मुद्देमाल हस्तगत केलाय अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिली आहे स्टार वन महाराष्ट्र न्यूज साठी प्रतिनिधी इरफान पठाण राहुरी अहिल्यानगर काल दिनांक अठ्ठावीस जून रोजी रात्री पेट्रोलिंग करत असताना राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस इन्स्पेक्टर श्री ठांगे आणि त्यांची टीम त्यांना माहिती मिळाली की मोटरसायकल वरती कुणी संशयित तीन जण येत आहेत आणि त्यांच्याकडे काही बनावट नोटा का असण्याची शक्यता राहुरी आहे राहुरीमध्ये त्यांना अडवलं आणि त्यांची झडती घेतली तेव्हा त्याच्या त्यांच्या बॅगेमध्ये बनावट नोटा ज्या आहेत त्या मिळून आल्या त्यानंतर त्यांच्याकडे अधिक विचारपूस केली तेव्हा लक्षात आलं की त्यांनी या बनावट नोटा ज्या आहेत या टेंबुर्नी या ठिकाणी बनवलेल्या आहेत तत्काळ हे पथक जे आहे ते रात्रीच ठेंबुर्णी या ठिकाणी गेलं आणि त्या ठिकाणी छापा टाकून पाहिला असता त्या ठिकाणी एक एक घर आहे तर ते त्यांनी एक भाड्याने घेतलेलं आहे आणि त्या ठिकाणी एक पूर्णच्या पूर्ण नोटा छापण्याचं चा जे युनिट आहे त्या ठिकाणी बनवण्यात आलेलं होतं त्यामध्ये मग जे झेरोस मशीन आहे प्रिंटिंग जे काही प्रिंटिंगसाठी जे काही मशीन आहे ते, ते आहे साठी मशीन आहे हे सगळं जे काही का मटेरियल त्या ठिकाणी मिळून आलं नोटांसाठी वापरला जाणारा कागद आहे तो मिळून आला कटर्स मिळून आलेले आहेत आणि त्याच्याबरोबर एकूण साधारणतः सहासष्ट लाख रुपयाच्या बनावट नोटा मग पाचशे रुपये डिनॉमिनेशन दोनशे रुपये डिनॉमिनेशनच्या नोटा काही नोटा ज्या आहेत त्या कट केलेल्या आहेत अशा या मोठ्या प्रमाणावरती त्या नोटा त्या ठिकाणी मिळून आलेल्या आहेत हे जे तीन आरोपी आहेत ते एक म्हणजे एक सोलापूर जिल्ह्यातला राहणार आहे दोन कर्जतचे राहणारे आहेत ता तिघांनाही ताब्यात घेतलेलं आहे आणि पुढील तपास आम्ही करत आहोत